मातंग समाजामध्ये आणखी एक बोललं जातं, आणखी एक चर्चा सुरू असते, नेहमी व्यर्थ चर्चा असते. काय म्हटलं जातं की आमचे लहुजी वस्ताद लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फोटो बौद्ध समाज लावत नाही, आंबेडकर समाज लावत नाही, मग आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आम्ही आमच्या घरात का लावायचा, अशी एक चर्चा चालू जाते. आणि अनेक लोक, अनेक मातंगाच्या तरुण कार्यकर्त्यांनी मला ते विचारलेलं सुद्धा आहे. काय म्हटलं जातं की व्यर्थ चर्चा की आमच्या क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा फोटो बौद्ध समाज, आंबेडकर समाज आपल्या घरात लावत नाही, त्यांच्या कार्यक्रमात लावत नाहीत, मग आम्ही का बा महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा फोटो आम्ही का घरात लावायचा, अशी ही चर्चा, अशी बोललं जातं. ही व्यर्थ बडबड, बर याला व्यर्थ बडबडा, व्यर्थ चर्चा, याला काही अर्थ नाही. खरं तर खरं म्हणजे क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हे हाय महामानव की ही विचारधारा एकमेकाच्या विरोधातली आहे. अरे आमच्या जातीग्रस्त आणि नकारात्मक मानसिकतेमध्ये यांच्यामध्ये आपण फूट पाडतोय, यांना आपण तोडतोय. आपली जातीग्रस्त नकारात्मक मानसिकता चुकीची आहे हे समजून घ्या. जगविख्यात साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जगबदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव असं सांगून हे गुलामगिरीचं जग बदलण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा घाव घालाय सांगितला. म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा घाव घालाय सांगितला. मग त्या विचाराचा झेंडा वेगळा कसा असेल, तो निळाच ना. म्हणून मातंग बांधवानो, मातंग बांधवानो, निळा हाच आपला झेंडा आहे, बाकी कुठं नाही, ठिगळाचं बाकी कुठं नाही. अरे बाबासाहेबांच्या विचाराचा घाव जर अन्न घाला म्हणून जर अण्णाभाऊ साठे म्हणत असेल, आंबेडकर वाद स्वीकारायचा असे जर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणत असेल तर झेंडा वेगळा घ्या कसं म्हणेल, कसे म्हणतील? झेंडा वेगळा असतील, झेंडा वेगळा घ्या असं कसं म्हणतील? तो निळाचा झेंडा घ्या असं म्हणणार ना, निळाचा झेंडा घ्या, तो झेंडा निळाच असेल. आणि त्याच पद्धतीनं जर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा घाव घालाय सांगितला सांगत असशील म्हणजेच ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि आपल्या घरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घरात लावायला सांगितला असा त्याचा अर्थ होतो. बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा घाव घाला आणि फोटो घरात लावू नका असं कसं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतील? हा तुम्ही लावले आमचा महापुरुषाचा फोटो लावत नाही तर मग बाबासाहेबांचा फोटो घरात काय लावणं, काय अर्थ आहे त्याला?
अरे जगबदल घालून गाव गेले सांगून मला भीमराव म्हणत असतील, असे जर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणत असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार स्वीकारा असं जर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणत असतील तर फोटो लावू नका कसं म्हणतील ते? फोटोच लावा म्हणतील ना, बाबासाहेबाचाच फोटो लावा म्हणतील ना. म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊनीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हा मातंगानी घरात लावावा असं एक प्रकारचे एक प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. हे समजून घ्या. क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद यांनी महारामांगाचं पहिलं भाष्य केलंय. महारामांगामध्ये वितुष्ट निर्माण करण्यासाठी लहुजीने विचार नाही मांडला. त्या क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांचा गैरवापर करू नका. क्रांतिरक्षक लहुजी वस्तादांच्या सांगण्यावरूनच मुक्ता साळवे यांनी महारामांगाच्या दुःखावरती भाष्य केलं, निबंध लिहिला. त्याच पद्धतीनं मुक्ता साळवेने आम्ही धर्म नसणारी माणसं, हिंदू आमचा धर्म नाही असा निबंध लिहिला आणि त्या निबंधाला उत्तर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या क्रांती आणि पवित्र भूमीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार, लाखो अनुयायाला बौद्ध धर्माचा बौद्ध धर्माची दीक्षा देऊन मुक्ता साळवेंच्या निबंधाचं समाधानाने उत्तर दिले. हे समजून घ्या. अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आंबेडकरवाद ही जगाची विचारधारा आहे, जगाची आयडिओलॉजी आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सारं जग वैश्विक प्रणते म्हणून मान्यता दिलेली आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेनं साऱ्या जगानं वैश्विक प्रणते म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव केला, त्यांना मान्य दिलेला आहे. कुठं जातीच्या डबक्यात राहून आपण विचार करता? आ जातीच्या डबक्यात राहून कुठं जातीग्रस्त नकारात्मक मानसिकता त्या फोटोवरती व्यर्थ चर्चा करण्यात काही अर्थ नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या प्रज्ञा सूर्याचा प्रकाश नाकारणं काय? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या प्रज्ञा सूर्याचा प्रकाश नाकारणं म्हणजे मानवी मूल्याचा प्रकाश नाकारणं. गुलामगिरीच्या अंधारात, अंधश्रद्धेच्या अंधारात चाच पडणे असा त्याचा अर्थ होतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या प्रज्ञा सूर्या प्रज्ञा सूर्याला नकार देणं म्हणजे मानवी मूल्याचा प्रकाश नाकारणं, अंधश्रद्धेच्या गुलामगिरीच्या अंधारात चाच पडण्यासारखं आहे. अरे जातीचे कवाड आणि जातीचे दरवाजे बंद बंद करून सूर्य कुठं उगवायचा राहतोय, सूर्यप्रकाश द्यायचा राहतोय, काय अडाण्याचा विचार आहे? फोटो लावत नाही तीन, मग आम्ही का त्यांचा बाबासाहेब फोटो लावत? काय येड्याचा बाजार सारा. अरे जातीचे कवाडे, जातीचे दरवाजे तुम्ही बंद केले म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या प्रज्ञा सूर्याचा प्रकाश आणि तो सूर्य उग सूर्य उगवण्यात उगवण्याचा आणि तो प्रकाश द्यायचा द्यायचा राहतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या प्रज्ञा सूर्यानं सारं जग उजळलंय, सारं जग उजळतंय. त्या प्रज्ञा सूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा प्रज्ञा सूर्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना कळले कळला. तो प्रज्ञा सूर्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना कळला, पण अण्णाभाऊंची जयंती आणि अण्णाभाऊंचा वारसा सांगणाऱ्या मातंग बांधवांना अजूनही कळले नाही. आणि म्हणून मग म्हणून महा म्हणा एक कवी असा म्हणतो की अण्णाभाऊ <clears throat> Annabhau तुम्ही स्वीकारलं महा आंबेडकर नावाच्या निळ्या आभाळाला. अण्णाभाऊ तुम्ही स्वीकारलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या निळ्या आभाळाला, पण अजून कळले नाही तुझ्या पंखाखालच्या पिलांना. प्रज्ञासूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरासारखा प्रज्ञासूर्य अण्णाभाऊला कळला, पण माझ्या मातंग बांधवाला कळला नाही. याला अपवाद आहे, त्या अपवादांना सन्मानाचा जय लहूजी जय भीम. आणि हे अपवाद असणारे आंबेडकरवादी मातंग समाज त्यांच्या संघटनात आता आंबेडकरवादी चळवळ, आंबेडकरी चळवळ ही प्रखरपणे लढतील, बौद्ध धम्माची चळवळ हे प्रखरपणे चालवतील आणि यशस्वी करतील, हे हेही तितकंच खरं आहे. एक लक्षात घ्या आणखी एक की बौद्ध समाज तुमचा शत्रू नाही माझ्या मातंग बांधवांनो, समजून घ्या. बौद्ध समाज हा तुमचा आपला शत्रू नाही, तर बौद्ध बांधव, बौद्ध समाज, आंबेडकरी समाज आपल्या रक्ताचा आणि हाडामासाचा भाऊ आहे. बौद्ध समाज, आंबेडकरी समाज, पूर्वाश्रमीचा महार समाज, बौद्ध समाज आणि आंबेडकरी समाज हा आपल्या रक्ताचा हाडामासाचा धम्म बांधव आहे. ब्राह्मण हा आपला शत्रू आहे, खरा शत्रू आहे, लक्षात घ्या. हे मातंग बांधवांना लक्षात घ्या. ब्राह्मण हा आपला खरा शत्रू आहे आणि त्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे, त्या आर एस एसचे, ते समरसता मंचचे, प्रस्थापिताचे दलाल, चमचे आणि भडवे, अडाणचोट अडाणी आणि अंधश्रद्धाळू नेतेच, नेत्यामुळं मांगवाड्याचं मातंग समाजाचं नुकसान झालेलं आहे. अंधश्रद्धाळू, अडाणी, अडाणचोट, प्रस्थापिताचे, आर एस एसचे, आर आर एस एसचे दलाल, भडवे आणि चमचे आणि प्रस्थापिताच्या गुलाम नेत्यामुळंच मातंग समाजाचं वाटोळं झालेलं आहे. उगीच बौद्ध समाजाच्या नावानं बोट मोडण्यात काही अर्थ नाही.